नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अगोदर पण तुम्हाला आपल्या जे बांधावरती मी झाडं लावली होती नारळाची, त्याचा अगोदर पण व्हिडिओ टाकला होता मी. तर आज थोडा वेगळा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकताय. आपले जे बांधावरती झाड होते नारळाचे ते पूर्ण सगळे म्हणजे जवळजवळ वीसपैकी बारा झाडं डुकरांनी फोडलेले आहेत. बघू शकताय तुम्ही आता इथं हे कसं नुकसान केलेलं आहे डुकरांनी. हे झाड बघू शकताय तुम्ही, पूर्ण मधले कोंब त्यांनी फोडून खाल्लेले आहेत. माझी चांगली एक वर्षाची झाडं झाली होती हे, तर पूर्णपणे त्या झाडांना एकदम नुकसान करून पूर्ण वाट लावलेली आहे त्या झाडांची. म्हणजे आपण एवढं झाड वाढवतो, एवढं जोपतो, त्याला खतपाणी करतो आणि नंतर अचानक असं जंगली जनावरं येतात, डुकरं वगैरे येतात आणि असं नुकसान करून जातात. अगोदर डुकरं नव्हते आपल्याकडं, पण यावर्षी अचानक ते डुकरं आले आणि बघू शकता तर मोठे मोठे झाडं होते हे, पूर्ण त्यांनी फोडून काढलेले झाडं. तर याची मी तक्रार पण केली होती वन विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन मी त्यांना सांगितलं की यार आमचे झाडं अशा अशा डुकरांनी फोडलेले आहेत. तर ते म्हटले आम्ही काय करू शकतो त्याला, ते वन वन्यजीव आहेत, त्यांना आम्ही काहीच करू शकत नाहीत. पण वन्यजीव आहेत तर मग ते जंगलात असायला पाहिजेत ना. जंगलात जर एखाद्या जनावराला आम्ही आपण काही केलं तर ते आपल्यावर कारवाई करतात, आणि जर आपल्या शेतात येऊन ते असं काय करतात तर त्या डुकरांवरती किंवा त्या प्राण्यावरती कारवाई का नाहीत करत, त्यांना का दुसरीकडे पाठवत नाहीत किंवा पकडून का नेऊ शकत नाहीत ते वन विभागावाले. तर त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. बघू शकता पूर्ण झाड, आता हे मोठं झाड होतं चांगलं, ह्याला पूर्ण त्यांनी फोडून टाकलेलं आहे, काय राहिलेलंच नाही. काय अर्थ आहे या झाडाचा सांगा. बरेच झाड आता किती नुकसान झालं आहे तुम्ही बघू शकताय. पूर्ण उडीद मूग जवळ आसपासच्या सर्व शेतकऱ्यांना याचा त्रास होतोय. भुईमुग असेल तर त्याला ठेवत नाहीत. आता काय काय झाडं राहिले, मी त्याला थोडं कंपाऊंड केलं होतं, काटाडी लावली त्याच्यामुळे राहिले, पण जवळपास अर्ध्याच्या वर झाडांचं नुकसान या डुकरांनी केलेलं आहे. तर याच्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नुकसान एवढं झालेलं आहे माझं की ते आता भरून निघणार नाही, याची भरपाई कशी होईल हे मला माहीत नाही, पण पुढं चालून डुकरं येणार नाही त्याच्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा हे झाड कसे नुकसान करून टाकले, पूर्ण मधला कोंब खाऊन टाकलेला आहे आणि त्यात काय राहिलेलंच नाही त्या झाडामध्ये. आता ते येणार नाही पुढं चालून, ते वाया गेलेले झाड पूर्ण. अशा प्रकारचं नुकसान ह्या झाडांनी केलेलं आहे. ह्याच्या ह्याच्या विरोधात, त्या प्राण्यांच्या विरोधात सरकारने काहीतरी पाऊल, ठोस पाऊल उचलले पाहिजे, तरच शेतकऱ्याचं नुकसान कमी होईल. नाहीतर आपण एवढं कष्ट करतो, एवढं झाडं वाढवतो, तर आपण पीक घेतो, पण त्याचा काय अर्थ आहे मला सांगा तुम्ही. जर हे असं होणार असेल तर त्या लागवडीचा, त्या कष्टाचा काय मोबदला भेटला आपल्याला? पूर्ण आपलं आता झाड हे मोठं होऊन मला किती इन्कम देणार होतं किंवा माझा आतापर्यंत किती त्याला खर्च झालेला आहे, काही उपयोग नाही झाला. पूर्ण झाडं सगळे त्या डुकरांनी फोडून काढलेले आहेत आणि ह्याच्या याच्यावरती कारवाई काहीसुद्धा झालेली नाही, ऑफिसवाल्यांनी काही केलं नाही.
त्यांनी कसल्याही प्रकारचे मला एक सॅटिस्फॅक्शन भेटेल असं काही उत्तर दिलेलं नाहीत त्या लोकांनी. बघू शकता, आता दोन बांधावरती मी झाडं लावली होती, जवळजवळ चाळीस झाडं लावली होती. त्यातले फक्त मला वाटते सव्वीस झाडं जिवंत आहेत सध्या, बाकी चौदा झाडं पूर्णपणे डुकरांनी फोडून काढलेले आहेत, त्याच्यामध्ये काहीच राहिलं नाही.